मुरारी त्रिपुरांतकारी भानु सुतो गुरुश्च शुक्र शनिराव केतव कुरुवंतु सर्वे मम सुप्रभातम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सुप्रभात मंडळी अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेशात्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो मित्रांनो आपण भरभरूत प्रेम करत आहात लाईक करत आहात शेअर करत आहात परत कमेंट येत आहे पुन्हा मी एकदा सांगतो आपल्याला ज्या काही शंका असतील त्या शंकांचे उत्तर मी आपल्याला व्हॉट्सअपवरती देईन व्हॉट्सअप नंबर खाली दोन्ही येतात दोन्ही व्हॉट्सअप नंबर आहेत आपण त्याच्यावरती शंका विचारू शकता परंतु जर आपले एखादे प्रश्न असेल किंवा आपल्याला पत्रिका दाखवून मार्गदर्शन हवे असेल तर सशुल्क आहेत त्याची आपल्याला फी भरावी लागते लक्षात ठेवा त्यानुसार आपल्या वेळेनुसार माझ्या वेळेनुसार मी आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करेन आज आपण जे साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत ते सव्वीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दोन हजार चोवीस हे असे असणार आहे मित्रांनो मी ज्या ह्या आठवड्यातलं आपल्या जे जे रेमेडीज सांगणार आहे ती सगळ्यांना कॉमन आहे पण ती तुम्ही नक्की करा याचा आपल्याला नक्की फायदा होईल गेल्या वर्षी मी कोणाला सांगितलं तर ते त्यांनी केलं त्यांनाही त्याचा फायदा झाला तर मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगेल ती रेमेडीज तुम्ही करा चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला सव्वीस ऑगस्ट एक सप्टेंबर दोन हजार तेवीस वृषभ राशी या सप्ताहात आपल्याला सर्व गोष्टींवर संयम ठेवावा लागणार आहे कुठल्या गोष्टींवर ज्यात आपला उतावळेपणा जास्त चालू आहे किंवा अतिपणा जास्त चालू आहे किंवा लोकांना दिसतंय की बाबा हा ह्या कामासाठी खूप घाई गडबड करतोय अशा गोष्टींवरती आपल्याला संयम ठेवणं खूप गरजेचं आहे बोलणे आपले एकच असून द्या आपण जे बोलता आहात करता आहात याच्यात तारतम्य ठेवून समानता ठेवा आपण बोलणं एक करणं एक हे जो व्यवहार आहे सध्याचा तो सुद्धा आपण संयमित ठेवायला हवा किंवा शांत राहायला हवा जे बोलत आहात तेच करण्याचा आपण प्रयत्न करा अशाच काही गोष्टीतून म्हणजे आपण जे, जे बोलताय आणि करत नाही अशाच काही गोष्टीतून आपल्याला थोडासा त्रास या सप्ताहात होण्याची शक्यता आहे भावनेच्या आहारी न जाता प्रॅक्टिकली आपल्याला विचार करावा लागणार आहे प्रॅक्टिकली विचार करा भागीदाराच्या व्यवसायामध्ये थोडासा आपल्याला कदाचित वादविवाद होऊ शकतो किंवा तशा गोष्टी संभावतात आहे म्हणजे संभावतील भांडणं होतील किंवा काय पटत नाही भागीदाराच्या वेळेस तर सध्या आपण त्याच्यात सुद्धा संयम ठेवणे खूप गरजेचे आहे पटकन एखादी गोष्ट बोलून दाखवू नका रिएक्ट होऊ नका शांत राहून काय नक्की घडतंय कशामुळे नक्की घडतंय याचा आपण पाठपुरावा करा अभ्यास करा त्यानंतरच पार्टनरशिप बोला आता भागीदाराच्या व्यवसायात काय होणारे एखादे मोठे नुकसान सुद्धा कदाचित होऊ शकते नुकसान होईपर्यंत वाट बघू नका पण त्याच्या आधी अभ्यास नक्की करा तर ते नुकसान आपल्याला टाळता येऊ शकते व्यवहार मोठे व्यवहार जरा संभाळून करा सतर्क राहून करा, करा समोरील व्यक्तीवर आंधळा विश्वास शक्यतो ठेवायला जाऊ नका अतिविश्वास ठेवायला जाऊ नका भले ती व्यक्ती आपल्या प्रेमाची असेल आपलं सगळं ऐकत असेल आणि आपल्याला वाटतंय नाही आपल्या मनाप्रमाणे सगळं करणार आहे तर कदाचित एक हात लांब किंवा एक गोष्टीने विचार करा की बाबा त्याच्या विरुद्ध जर घडलं किंवा त्या व्यक्तीची मती बुद्धिभ्रष्ट झाली किंवा त्याला कोणीतरी चुकीचं मार्गदर्शन करून घेऊन भरकवटण्याचा प्रयत्न केला तर काय कराल आपण तर हा एक पॉइंट आपल्याकडे ठेवूनच आपण अतिविश्वास किंवा विश्वासाने कामे करा अतिविश्वास ठेवून नंतर त्रासात पडण्यापेक्षा आधीच त्या गोष्टीबद्दलचा जर विचार केला तर त्याचा आपल्याला थोडासा त्रास कमी होऊ शकतो याकडे लक्ष द्या या सप्तात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे अठ्ठावीस आणि तीस शुभ अंक असणाऱ्या चार आणि रंग असणाऱ्या निळा याचा आपण लाभ करून घ्या मित्रांनो या सप्ताहात आपण जी रेमेडीज करायची किंवा उपाययोजना करायची आहे ही खूप युनिक म्हणजे पौराणिक आहे आणि ते सगळ्यांनाच माहिती नाहीये परंतु आपण ती करा आणि त्याचा नक्की आपण अनुभव घ्या खूप लोकांना या गोष्टी माहीत असत नाही वर्षाच्या ज्या चोवीस एकादशी आहेत कृष्ण पक्षातल्या आणि शुक्ल पक्षातल्या प्रत्येक एकादशीला वेगवेगळं फळ आहे आणि त्याचे फळ वेगवेगळे मिळते ते एकादशी केलं आणि प्रत्येकांची नावं सुद्धा वेगवेगळी आहेत त्याचप्रमाणे एकोणतीस तारखेला जी एकादशी आहे त्याला खरं तर आता म्हणताना म्हणतात आपण काय म्हणतो अजय एकादशी म्हणतो पण त्याचं खरं नाव कृष्ण एकादशी आहे कृष्ण एकादशी असं त्याचं नाव आहे आपण अजय एकादशी म्हणतो आता ह्या एकादशीला आपण जे एखादे व्रत केले किंवा एखादी पूजा अर्चा विष्णूची उपासना जर केली तर त्याचं फळ काय मिळतं तर असं सांगितलंय शास्त्रामध्ये हरिश्चंद्र राजाला गौतम ऋषींनी सांगितलेली गोष्ट आहे आणि उपाय करायला सांगितलं एकादशीचा उपास करायला सांगितलं होता पूर्वजन्मापासून पूर्वजन्मामुळे जर आपल्याला ह्या जन्मामध्ये काही त्रास होत असतील किंवा सतत काही गोष्टी तरी आपल्याला भोगावे लागत असतील किंवा निगेटिव्ह घडत असेल गेल्या जन्मामुळे हे मी पूर्व सांगते पूर्वजन्मामुळे किंवा पूर्वजन्माच्या पापामुळे कृत्यामुळे तर ह्या एकादशी केल्यामुळे त्याचं निवारण होत असं पुस्तकांमध्ये ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे गौतम ऋषींनी जेव्हा हरिश्चंद्र राजाला सांगितलं केव्हा सांगितलं तुम्हाला हरिश्चंद्र राजाची कथा आपल्याला माहितीच आहे की प्राचीन काळामध्ये विश्वामित्राची दक्षिणा देण्यासाठी स्वतःचं घर दाळ मुलं बाळ सुद्धा त्याला विकावी लागली आणि शेवटी त्याला स्मशानात काम करावं लागलं तर अशा स्थितीमध्ये त्याचं पुन्हा नीट व्हावं याच्यासाठी त्याला सांगितलेली ही कृष्ण एकादशी म्हणजे अजय एकादशीचं फळ सांगितलंय तर आपण मुद्दाम या एकादशीच्या दिवशी एखादं व्रतवैकल्य करा उपास केला तर अतिउत्तम कारण श्रावणातलाच आहे तो आणि तो उपास किंवा विष्णूची कुठली उपासना विष्णू सहस्रनामाचं पठण करा नमो भगवते वासुदेवायचा सोळाशे जप करा याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या अडचणी दूर होती पूर्वजन्मांमुळे किंवा पूर्वसंचितामुळे एखादा जर आपल्याला त्रास होत असेल किंवा एखादी गोष्टी आपल्याला मिळत नसेल तर ती सुद्धा प्राप्त होईल हे आपण नक्की करा ह्या सांगितल्या उपाययोजना केल्याने खूप लोकांना चांगला फळ मिळतो गेल्या वर्षी मी ही एखाद्याला रेमेडीज सांगित होते त्याला त्याचं फळ मिळालं त्याला त्याचं समाधानकारक उत्तर मिळालं किंवा त्याच्या अडचणी दूर झाल्या आपण हे नक्की करा आपल्याच राशीची इतर लोक कोणी असतील तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा आपण राशी भविष्य पाहून झाल्यानंतर एक लाईक करा मित्रांनो कारण आम्ही खूप मेहनतीने हा व्हिडिओ करतो अभ्यास करून घेऊन करतो लोकांच्या शंका किंवा अडचणी दूर होण्यासाठी तर आपला एखादा लाईक सुद्धा आम्हाला खूप आशीर्वादा असतो आणि आम्हाला सुद्धाही गुस्सा येतो हा बाबा इतकी लोक आपले व्हिडिओ बघत आहेत आणि त्यांना त्याचा फायदा होत आहे तर आपल्याला फक्त एक लाईक तरी करा जमलं तर श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त असा मेसेज केला तरी चालेल कारण आपण हे बघत आता त्याचा कुठेतरी परत फेळ म्हणून हे करण्यास काही हरकत नाही जर अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल फक्त कुठल्या तरी व्हॉट्सअपच्या लिंकवर ना आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये हे बघत असाल तर आपण हे चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल चला आता मित्रांनो पुढच्या आठवड्यात नक्कीच भेटूया याच ठिकाणी आज याचवेळी तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद